नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. तर आज मी आपल्याला या यूट्यूब चॅनलवरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ज्या ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत त्यांनी काय करायला पाहिजे. आता त्यांचे फॉर्म तर अप्रूव्ह झालेत, पण ही गोष्ट चेक करायला पाहिजे. मी जे आज सांगणार आहे ती गोष्ट जर चेक केली तरच तुमचे पैसे खात्यावरती येतील, नाहीतर येणार नाहीत. काय चेक करायला पाहिजे ते आपण पाहू. आता जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून नोटिफिकेशन बटन ऑन करा. नोटिफिकेशन बटन यासाठी ऑन करा की सगळ्यात पहिल्यांदा माहिती अपलोड केल्याच्या नंतर आपल्यापर्यंत पोहोचेल. तर आता ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेत त्यासाठी काय करावं लागेल हे आपण प्रोसेस बघू. चला तर मग चेक करू आपण ती काय आहे प्रोसेस. नमस्कार मित्रांनो, तर मी आपल्याला दाखवत आहे आत्ता की जर आपला फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर ज्यांच्या ज्यांच्या महिलांचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे त्यांनी काय करायचं आहे. जर आपला फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे तर आपलं आधार कार्ड हे बँकशी लिंक आहे का नाही ते चेक करावं लागेल आपल्याला. जर आधार कार्ड आपल्या बँकशी लिंक असेल तरच आपले पैसे DBT मार्फत येणार आहेत. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तुमचं आधार कार्ड ज्या खात्याला लिंक असेल तेच खात्यामध्ये पैसे जाणार आहेत. जर तुमचं आधार कार्ड दुसऱ्या बँकेला लिंक असेल आणि तुम्ही फॉर्मवरती फॉर्म भरताना दुसरा बँका खाते नंबर दिला असेल तर ते पैसे वेगळ्या खात्यात जाऊ शकतात. त्यामुळे आपले खाते कोणत्या बँकेशी लिंक आहे हे आपल्याला चेक करायचं आहे. त्यासाठी आपल्याला आधार लॉग इन या वेबसाईटवरती यावे लागेल. गुगल सर्चमध्ये आधार लॉग इन असं सर्च करा. ते सर्च केल्याच्या नंतर ही वेबसाईट येईल. ही वेबसाईट येईल, काय लिहिलेलं आहे, log in to Aadhaar via OTP. म्हणजे OTP तुमच्या मोबाईलवरती येईल जो आधार कार्डला लिंक असेल आणि त्याच्यानुसार इथं लिंक करून घ्यायचं. इथं काय टाकायचं आहे, सुरुवातीला दिलेलं आहे एंटर आधार नंबर. या कॉलममध्ये आपला जो काही आधार क्रमांक आहे तो टाकायचा आहे आणि त्याच्या खालच्या कॉलममध्ये इथं एंटर कॅप्चा लिहिलं आहे, तर इथं जो कॅप्चा येईल तो कॅप्चा इथं टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर लॉग इन विथ OTP असं करायचं आहे. तर मी आता इथं आधार क्रमांक माझा टाकून घेतो आणि कॅप्चा एंटर करून घेतो आणि नंतर लॉग इन विथ OTP करेल. या पद्धतीने तुम्ही करायचं आहे.
असे log in with OTP केलं की तुमच्या मोबाईलवरती OTP येईल. तो OTP इथं टाकून घ्या, 491706. लॉग इन केलं की तुम्ही ह्या पेजवरती जाईल. याच्यावरती तुम्हाला हे असे दिसेल. इथं राईट तुमच्या ह्या कोपऱ्यात वरच्या या कोपऱ्यात तुम्हाला इथं फोटो पण तुमचा दिसेल. याच्यावरती काय काय आहे, document update, download Aadhaar, order Aadhaar PVC, Aadhaar update, address update आणि इथं बघा आहे बँक सीडिंग स्टेटस. तर या बँक सीडिंग स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचे. बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक केले, बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक केलं की इथे तुम्हाला दिसेल की तुमचा आधार नंबर काय आहे, तुमचं बँक कुठल्या बँकेशी लिंक आहे, सीडिंग स्टेटस काय, ॲक्टिव्ह, लास्ट अपडेटेड कधी, तर ती तारीख दिसेल. जर इथं बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असेल तरच तुमचं बँकेच्या खात्याशी आधार कार्ड लिंक आहे. ते कोणत्या बँकेशी आहे हे तुम्ही एकदा व्हेरीफाय करून घ्या. जर तुम्ही जो खाते नंबर दिलेला आहे या योजनेसाठी तोच इथं खाते नंबर असेल तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही, पैसे तुमचे डायरेक्ट खात्यावरती येतील. पण जर इथं वेगळा खाते नंबर असेल आणि तुम्ही तिथं वेगळा खाते नंबर दिला असेल तर पैसे तुमचे ह्याच खात्यात येणार आहेत, हे लक्षात ठेवा. अशा प्रकारे आपल्याला व्हेरीफाय करायचं आहे. हे स्टेटस एकदा सर्वांनी चेक करून घ्या. आपण आत्ताच सर्व माहिती पाहून घेतली असेल. आपण पाहिलं की आपला आधार कार्ड नंबर हा कुठल्या बँक खात्याशी लिंक आहे ते कशा प्रकारे पाहायचं. हा जर आधार कार्ड नंबर आपल्या बरोबर बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमच्याकडे ऑलरेडी मॅसेज तर आलेलाच आहे आता गव्हर्नमेंटचा, त्याच्यामुळे डायरेक्ट तुमच्या खात्यावरती पैसे ज्या दिवशी सरकार देणार आहे त्या दिवशी तुमच्या खात्यावरती पैसे ऑटोमॅटिक येणार आहेत DBTने. तुम्हाला त्या दिवशी पैसे आल्याचा मॅसेजसुद्धा पडेल. त्याच्यामुळे आता काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पण जर तुम्ही दिलेला खाते नंबर आणि इथं लिंक असलेला खाते नंबर वेगळा असेल तर मग काय करायचं, त्याच्याबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जर त्या प्रकारच्या कमेंट जास्त आल्या तर मी त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवेल. चला तर मग या चॅनलला तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्याकरता लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.